असते जेव्हा जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा आणि जेव्हा जेव्हा मला एखादा विषय सुचेल तेव्हा. तर आज मी बाहेर चालली आहे, म्हणजे मी चालली आहे डेकॅथलॉनमध्ये. तर योगेश म्हटलं आज तू वाकड वाकड डेकॅथलॉनला.
वाकड. वाकड.
तर योगेश म्हणला तू लाईव्ह जाणार आहेस का? म्हटलं ठीक आहे, तुला मी हवंय जायला तर नक्की जाईन, का नाही. सो मी म्हणून आता लाईव्ह आलेली आहे. आणि जे आज पहिल्यांदाच माझं चॅनल बघतायत त्यांच्यासाठी माझे स्वयंपाकाचे व्हिडिओ आहेत. नंतर अजून कसले बरं साड्या वगैरे असं हँडलूमच्या साड्यांचे मी प्रदर्शनं किंवा दुकानं कव्हर करते ते आहे. आणि ट्रिप्स पिकनिक्सला मी जात असते ते आहे. तुम्ही प्लेलिस्टमध्ये गेला तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी सापडतील की ज्या तुम्हाला माहिती पण नसतील. पुण्याबद्दल माझ्या चॅनलचं नावच पुणेरी काकू आहे. मस्त आहे. स्वाती बरेच दिवसांनी आलीस, पण चॅनलचं नाव पुणेरी काकू असल्यामुळे पुण्यातल्या बऱ्याच गोष्टी कुठे काय कुठे काय या सिरीजमध्ये मी दाखवते. आणि आई हे कसं करू पण दाखवलेलं आहे. एकदम मस्त आहे. डेकॅथलॉनला, डेकॅथलॉन हे वाकडमधलं असं दुकान आहे की ते जिमचे कपडे मिळतात, म्हणजे कॉटनचे. It's a international brand, पण अतिशय स्वस्त किमतीमध्ये टी शर्ट मिळतात तिथे 150 वगैरे रुपयाला. आणि ते मला खूप आवडतात, कॉटनचे असतात. आणि मी आता बरेच मिडी ज्याला आपण म्हणतो किंवा ड्रेस म्हणतात हल्ली ना, फ्रॉक नाही म्हणत, ड्रेस म्हणतात. तर ड्रेसेस मला असं माझ्या मैत्रिणीने सांगितलं बरं का, मी फ्रॉक म्हणलं तर ते म्हणली नो नो नो, फ्रॉक लहान मुलं घालतात, बायका ज्या घालतात त्याला ड्रेस म्हणतात. म्हटलं बरं बाई, ड्रेस तर ड्रेस, आपल्याला या शेट सगळ्या कळत नाहीत, पण यंग मुली याला ड्रेस म्हणतात. तर एनिवे, तर मला ड्रेसमध्ये आत घालायला शॉर्ट्स लागतात, तर त्या शॉर्ट्स सायकलिंगच्या असतात आणि डेकॅथलॉनमध्ये कॉटनच्या मस्त शॉर्ट्स मिळतात की ज्या मला खूप आवडतात. हो, खूप दिवसांनी आले, तुम्हा दोघांचा रील छान झाला आहे. <laughs> हां, उगाच टाइमपास ग. योगेश तू काय करतोयस? तुला लावून देऊ का मी? मग तू ते गाडी म्हणजे हे, मग माझं ते तुला याचं देऊ का?
डोंट वरी, तू तुझं बघ. तू तुझं बघ.
अरे ते लावायला देते ना तुला माझा दुसरा मोबाईल.
प्रज्ञा, गरज नाहीये ग, प्लीज.
अरे देते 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 देते.
तू तुझं बघ ना Pragya, don't live the life.
नाही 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 नाही, मग मी लिव्ह नाही केलेलं.
नाही, मी बघत नाहीये, मी नाही बघत आहे.
अरे काय झालंय ना, योगेश हे लावतोय, तू साईडला घे गाडी, याच्यावर लाव ना तिथे आपल्याकडे, मला पण टेस्टिंग होईल की हे लागतं का.
नाही, नाही बघत आहे मी. प्रज्ञा, नाही ते पडतं, ते बरोबर नाहीये.
आई हे माझा मोबाईल आहे हलका, मग आज आपण तेही घेऊया जमलं तर.
हो, तोही पडतो. बर.
ऍक्च्युली काय ना, आम्हाला गुगल मॅप लावायचा आहे. शुभ संध्याकाळ स्नेहल देशपांडे म्हणते हाय, सुरेखा हाय. पण ऐक की माझं एकदा तरी, माझा नवरा माझं काही ऐकत नाही.
नाही ऐकणार.
परवा आम्ही काय केलं माहितीये का, दुसऱ्या गाडीमध्ये ना माझा हा जो युट्यूबसाठी मी मोबाईल घेतलाय तर तो वरती योगेशच्या गाडीमध्ये ते हे असं लावायला आहे, मोबाईल असं लावता येतो, त्याच्यावर आम्ही गुगल मॅप लावला होता. तर मला माझ्या गाडीत ट्राय करायचं होतं की ते गुगल मॅप असं ते फोनमध्ये लावता येईल का, कारण आमच्याकडे ना एक ते हे आहे बघा इथे लावलेलं आहे गाडीत, दाखवते तुम्हाला.
हे बघा, इथे असं लावलेलं आहे ना हे, तर ह्याच्यात लावता येईल कदाचित योगेश.
800 meters.
नाही, ते खराब झालेलं आहे प्रज्ञा, पडतो फोन त्यातनं.
ओके, त्याच्यातनं पडतो का फोन? बर.
तुझ्यासमोर पडला होता ना काल.
हो, पण मला वाटलं तुझं खूपच हेवी आहे.
माझा नव्हता लावलेला.
बर बर बर, हा लावून बघ. एनिवेज, तर मला असं वाटतं की आम्हाला गुगल मॅप, अरे पावडर लावली आज मी तर ती कपाळाला तशीच राहिली. एक तर मी पावडर लावत नाही आणि आज लावली तर ती कपाळाला तशीच राहिली. अरे बापरे. तर म्हणून मी शॉर्ट्स आणायला चालली आहे, कारण खूप वर्ष झाले मी योगेशला रोज म्हणते छावा बघितलास का? नाही बघितला गं. बघ, मला संभाजीराजांचे जे हाल झालेत ना ते बघायला नको वाटतंय, म्हणून मी जात नाहीये. तुला काय वाटतं, बरं आहे का तो रिव्ह्यू? काय आहे तुझं म्हणणं, काय आहे, बघितला पाहिजे का? अजून माझी हिंमत होत नाही, कारण मला ते बघवणार नाही असं मला वाटतं, कारण ते मला ऐकवतच नाही. तर तो इश्यू आहे म्हणून मी नाही जाते. हाय, तुझा नवरा नेहमी ऐकतो.
300 meters, turn right to continue on Ramgiri Kalewadi Main Road.
<laughs> कधी तू ऐक, अंजली म्हणतीये. Yes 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 yes. नवऱ्याची लाडूबाई आहे प्रज्ञा, असं कोण म्हणतंय? जाती कसं हे असं काही नाही ग.
आहे आहे.
कसले लाड करतो, काही लाड करत नाही.
एवढं करूनही नाही.
<laughs> मी पण त्याचे लाड करते.
Continue on Ramgiri
आज मी त्याला पिझ्झा करून खायला घातलेला आहे, घरगुती पिझ्झा. अगं मी नाही पाहिला. हो ना, नाही मला हिंमत नाही होते ग स्वाती.
Continue for 4 kilometers.
मग ते संभाजीराजांचे छळ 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 जे ते जे औरंग्यानी केलाय ना, त्याचा भयंकर हे आहे, संताप आहे. मला हाच राग येतो माहिती का, की ते ना असं विकृती करतात. म्हणजे बघा ना, आता कारगिलमध्ये आपले जवान गेले तर पुढे त्यांना त्यांचे कान कापणं, त्यांचं हे करणं, हात म्हणजे असं काय काय तोडणं, डोळे काढणं, की ते म्हणजे गेल्यावर सुद्धा ते असे एक दहशत बसवतात आणि <coughs> विकृत गोष्टी करतात. त्याचा मला भयंकर राग येतो. तर एनिवे, आपल्याला परत नेहमीसारखे आपले हे आलेले आहेत, सोशल मीडियावरचे पाहुणे आलेले आहेत, त्यांना मला आधी काढू दे, मगच मी बोलते. हाईट, येस येस, नको ते पाहुणे आले की आपल्याला त्यांना बाय बाय करावंच लागतं है ना. तर डेकॅथलॉनमध्ये खूप चांगल्या काही गोष्टी मिळतात. तिथे ना 50 रुपयात सॉक्स पण मिळतात, ते पण मला खूप आवडतात. माझी वाच कमेंट, तुझी काय? रोहिणी मुरकर. हा रोहिणी, मी आज तुझा हे बघितलं मेसेज, तर मी उद्या घालीन आणि चुकून घातलं नाही तर मला फोन कर, मेसेज टाक परत एकदा की मेडिटेशनमध्ये घाल. बाय the way, मेडिटेशनचं आपलं सेशन सुरू झालेलं आहे दर मंगळवारी आणि शक्य झालं तर दर गुरुवारी असं असणार आहे. आणि ते फुकट असतं, कारण अध्यात्माचं नॉलेज हे फुकट असतं.
मेडिटेशनमध्ये स्पिरिच्युअलिटी म्हणजे आत्म्याचं चलनवलन कसं चालतं, आत्म्याची लँग्वेज काय आणि आपल्याला बॅलन्स कसा साधायचा आयुष्यात किंवा स्पिरिच्युअली सर्वच गोष्टींमध्ये बॅलन्स, ते मेडिटेशन कसं करायचं वगैरे शिकवलं जाणार आहे. हे पूर्णपणे फुकट आहे, पण ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवर सांगा, कारण आत्ताच सुरू झालंय. मग तुम्ही जॉईन झालात तर तुम्हाला पण कळायला लागेल. रोहिणी काय म्हणतेय, हाय, तुमचा इंस्टाग्रामवर रील पाहिला, खूप छान आहे, माझ्या अहोंना पण दाखवला. <laughs> योगेशने मला ती याची गिफ्ट दिली, कशाची, उगाच व्हॅलेंटाईन डे. आपण काय पाळत नाही व्हॅलेंटाईन डे, पण आपल्याला काय काहीतरी कारण पाहिजे ना रील बनवायला, म्हणून. तर सुरेखा म्हणतीये माझी वाच, तुझी काय कमेंट आहे बरं सुरेखाची? हा ड्रेस चिल रील मस्त होती. ओके, या ड्रेसची चिल मस्त ना, मला पण हा खूप आवडला. बाय the way, काल मी सोनल हॉलमध्ये गेले होते <coughs> तर तिथे परत हा हे कापड ज्याच्याकडनं घेतलं तो आलेला आहे. तर ज्या कोणाला जावंसं वाटतंय त्यांनी तिकडे जा. I think गेल्या गेल्या जो फर्स्ट राईट टर्न आहे ना तो घ्यायचा, आणि फर्स्ट लेफ्ट टर्न घेताना कॉर्नरला जो लेफ्टचा आहे कारागीर तोच आहे ज्याच्याकडनं मी घेतलंय, त्याला सांगायचं प्युअर कतान सिल्क दे. कतान नाही, माझं रॉ सिल्क आहे, पण मी कतान सिल्कची खूप कापडं घेतली, तर तुम्ही त्याच्याकडे जाऊन घेऊ शकता. आता तुम्ही म्हणाल तू एवढी कापडं का घेतलीस, तर मी अनिशच्या लग्नात जे थोडेसे दूरचे नातेवाईक होते त्यांना, म्हणजे थोडेसे दूरचे म्हणजे कसं की थोडेसे, म्हणजे अगदी जवळचे नाही, थोडे दूरचे, तर त्यांना किंवा जे एक दिवसा रिसेप्शनलाच आले होते पण जे नातेवाईक आहेत ते सगळ्यांना कतान सिल्कची कापडं टॉपला दिली 2.5 मीटरची. कारण माझं जे बजेट होतं त्यात फक्त टॉपचं कापडच बनत होतं, मग मी ते दिलं. पण मी ते दिलं ते चांगलं दिलं, म्हणजे असं नको की <coughs> माझ्या बजेटमध्ये जे बेस्ट मला देता आलं ते मी दिलं. तर त्याच्याप्रमाणे मी एक तेवढ्याच मीटरचं कापड घेतलं, अडीच मीटर. मग त्याचं मी तिला म्हणलं की काय शिवू गं, तर ती म्हणली मी तुला देते. म्हणलं मला ड्रेस शिवायचा, मला ते पंजाबी नको आहे आता. तर आता त्याचा आलाय तर मी आता हळूच एकदा योगेशला चोरून तिकडे जाणार आहे आणि चांगलं 3-4 मीटरचं माझ्या आवडीचं एखादं कापड घेऊन येणार आहे. पण आता योगेशला चोरून चोरून कामं करायची वेळ आलेली आहे माझ्यावर, कारण खर्चच तेवढा करतेय, बरोबर. पण तरी मी धुणं भांडी केअरपाशी घरी करते, त्यामुळे ठीक.
धुणं केर फरशी नाही, फक्त धुणं भांडी, तेही मशीन मध्ये.
हां, आपण तरी करते ना, ते सारखं घालणं is very irritating all the time. सारखं सकाळी एकदा घाला, संध्याकाळी एकदा घाला.
दोन वेळा तर मी करतो.
हा, तू फक्त लावून ठेवतो, घालते मीच. एनिवे, तर मुद्दा हा आहे की असे मी पैसे वाचवून वाचवून खर्च करत असते.
सिरियसली योगेश, मी खूप काटकसर करते, असं काही समजू नको. आहे का लोकांकडे भांड्याला बाई असते, माझ्याकडे आहे का? नाही, संपलं. एनिवेज, सो मी चोरून चोरून असे उद्योग करत असते. तुम्ही करता का मला सांगा. कोणता पॅटर्न होता व्हॅलेंटाईन पिंक ड्रेसचा? कोणता पॅटर्न होता म्हणजे तू इन्स्टावर बघितलं नाही का? ऍक्च्युली मिडी आहे, कुर्ती नाही घालत मी. कुर्ती अशी विदाऊट सलवार कशी घालू मी? तर बाबा तुम्ही बघता ना, मी त्याला ड्रेस म्हणतात हल्लीच्या भाषेत, तर मी ड्रेसेसच घालते असे ड्रेस म्हणजे असं वन पीस. तर मी तिला ती अशी तिने पॅटर्न करून दिला की ज्याच्यामध्ये जरा ते लोकांना वाटतं की ते मी मिडीचे म्हणजे टॉप घातलाय का काय नुसता विदाऊट सलवार. मी तिला सांगितलं तर मला ए लाईन पॅटर्न शिवून दे. एनिवे, सुनीता पळसुले काय म्हणते, अशा लोकांकडे दुर्लक्ष करून त्यांच्याबद्दल बोलायचं नाही, म्हणजे कंटाळून निघून जातील. आपल्या गप्पांचा वेळ वाया जाऊ द्यायचा नाही. बरोबर आहे, मी तसंच करते, पण कधी कधी इरिटेटिंग आहे. हा, याचा रंग छान आहे. कुठला आहे बरं हा? अबोली रंग टाईप आहे मला वाटतं. A line midi, yes Swati Goswami correct, A line midi आहे हा. आणि तो थोडा छोटा झालाय आज. कविता म्हणली उंचीला कमी आहे, पण काय ना 2.5 मीटर मध्ये किती लांब होणार. तर आता मी तिला सांगितलंय की तो दुकानदार आलेला आहे, तर त्याच्याकडनं हवं तर मी अजून कापड आणते, तू मला असं त्याच्यावर असिमेट्रिक काहीतरी जोडून दे. बघू आता ती काय करते. मस्त वाटत होता, फॉरेनर वाटत होतीस, अजून काय पाहिजे? अगं कायच्या काही, तुमचं प्रेम बोलतो बाई. फॉरेनर काय वाटते, मस्त काय दिसते, वय आहे का माझं? बुड्ढी घोडी को है लाल लगाम, ये समझ लो पहिले. हा, तर आज मला काय बरं बोलायचं होतं की डेकॅथलॉन बद्दल तुम्हाला सांगायचं होतं की वाकडचं डेकॅथलॉन is good. आणि परवा तो मॉलला आम्ही एकदा गेलो होतो चपला आणायला, पण ते लग्नाच्या गडबडीत असल्यामुळे, भाचीच्या लग्नाच्या वेळेला वगैरे गेले असल्यामुळे आम्ही काही ते तुम्हाला दाखवलं नाही. आज डेकॅथलॉन मी थोडंसं दाखवेन. तुझे आईज आहेत ग तसे फॉरेनर सारखे म्हणून बोलले मी. हो, नो प्रॉब्लेम. अगं तू बोलल्याने काही नाही, मला ऑकवर्ड होतं, कारण मैं तो हूँ बुड्ढी घोड़ी ना, मुझे अंदर से पता है कि मैं हूँ बुढ़ी घोड़ी, <laughs> इसलिए मुझे ऑकवर्ड होता है. ऐसा कुछ नहीं, तुम कुछ भी बोलो, प्यार से बोलो तो कुछ भी चलेगा, है ना? तुझं प्रेम मला कळतं, तो इश्यू नाहीये. मलाच लाज वाटते की अरे बापरे, लोक आपल्याला बुड्ढी घोडी की तारीफ करते असं ग, मला ऑकवर्ड होतं, एम्बॅरस होतं, बाकी काही नाही.
Left onto Bhokar Chowk Road.
तू असं पडू शकते, I understand your प्रेम. अगं बाई, पंजाब एक्झॉटिका फॅमिली रेस्टॉरंट झालंय. म्हणून तुम्हाला सांगू, आज मी ना पिझ्झा खाल्ला. स्वाती गोसाई म्हणे काय म्हणून देवांश को उडा दिया, उडा दिया, अच्छा किया.
और क्या बोलना था मुझे? हां, आज मी हे म्हणत होते की कधी-कधी आपण दुसऱ्या गावात जातो किंवा दुसऱ्या देशात जातो आणि तिथे आपलीच संस्कृती लावून ठेवतो किंवा आपल्या जगायची पद्धत लावून ठेवतो. तर तुम्हाला हे किती बरोबर वाटतं हे मला सांगा. फॉर एक्झाम्पल, आपण परदेशात जातो आणि इकडे आपण घरात गाऊन घालतो म्हणून तिकडे, आणि बागेत जातो गाऊन घालून म्हणून तिकडे पण असंच तिकडच्या बागेत गाऊन घालून, घरातले गाऊन ना म्हणजे कॉटनचे. आई, हा कुठला रस्ता घेऊन येतोयस तू? बापरे बाप.
जो गुगल मॅप सांगतो तो.
आई ग, गुगल मॅप नेहमी असे छोटे छोटे रस्ते सांगतो. You must buy something, Yogesh, for that car. ते
अगं पण त्यांनी गुगल मॅप थोडीच बदलणार आहे.
तसं नाही, म्हणजे खाताने तू गाडी चालवतोयस ना.
That's okay Pragya.
I know it's okay when you are alone. When I am there I feel little this thing. अरे, इथे काय काय मस्त एक छोटासा रस्ता आहे, तर तिथे काय काय मस्त दुकानं आणि काय काय झालंय, इतकं बदलतंय ना सगळं. हो ना, तर ते गाऊन घालतात. FC रोडवर आहेस का? नाही नाही नाही, अगं मी वाकडला चाललीये ना डेकॅथलॉनला. मला फक्त ते स्लीपच्या आत घालायचे सायकलिंग हे घ्यायचे शॉर्ट्स, कारण या ड्रेसेसमध्ये मला आता मी ड्रेसेसच घालते ना, बरं पडतं अगं या वयात ना. कधी कधी मला तेच बरं वाटतं, वन पीस अडकवला की झालं, काम झालं, मेंटेनन्स नाही जास्त. तर ते घ्यायला चाललीये, बाकी काही नाही. काल मी सोनालला गेले ते तिकडे मी बघितलं सिल्कचं, पण मी सिल्कचं नाही घेतलं काल काही. मी ना कॉटनचे दोन पंजाबी घेतले, सांगानेर प्रिंट जयपूरचे. कारण कधी कधी ना कोणाला तरी घरी आलं तर द्यायला मला, मी देते, म्हणजे कोणी घरी आलं पहिल्यांदा किंवा खूप दिवसांनी किंवा काय, तर असं पंजाबीचं कापड वगैरे मी देत असते. तर ते द्यायला मग माझ्याकडे स्टॉक नसला की मी आयत्या वेळेला खूपच कन्फ्यूज होते काय द्यायचं भेट म्हणून. म्हणून मी दोन चार कॉटन दोन आणून ठेवले काल कॉटनचे. योगेश सर खूप साधे आहेत, चांगले वाटत होते शॉर्ट्स व्हिडिओमध्ये. हो, is very simple. मी त्याला काय केलं, अनिशच्या लग्नाच्या रिसेप्शनला त्यांनी तो घातला होता जोधपुरी कपडा. काय जोधपुरीच आहे ना ते?
गळा बंद का काय असं बंद.
गळाबंद जोधपुरी म्हणतात का काय माहित नाही, गळाबंद तो अनिशच्या रिसेप्शनला त्यांनी घातला होता. तर माझी ती लाल साडी आहे ना, ती जी जालवाली, कुठली बरं, काय म्हणतात त्याला, बनारसी जाल शिकारगा. शिकारगा म्हणजे त्याच्यावर हत्ती घोडे वगैरे आहेत म्हणून शिकारगा. तर त्या साडीवरती हरिण आहे म्हणून त्या डिझायनरनी योगेशच्या त्या जोधपुरी याच्यावर एक हरिण लावलंय, हरिण भरून दिलंय. तर मी त्याला सांगितलं ते हरिण रील मध्ये आलं पाहिजे. तर ज्यांनी कोणी ते हरिण नाही बघितलं तर रील मध्ये परत जाऊन बघा की तिने किती क्यूट हरिण भरून दिलंय. तर मी हल्ली योगेश बरोबर सगळं मॅचिंग करते. जोधपुरी ना बंदगळा, जोधपुरी बंदगळा.
सो त्याच्यामध्ये ते हरिण आहे.
2 मिनिटात पोहोचलोय.
कोणी कोणी बघितलं हरिण? हो, yes. Yogesh is very simple right from day one. आणि त्याची गंमत अशी आहे की तो डे वन पासून जसा आहे स्वभावाने तसाच आहे. <laughs> काय रे, बदललेला नाही,
हम्म. बर.
पण मी बदललेली आहे. जसा जसा मला योगेश ओळखू आलाय तसा तसा मी त्याचा जास्त फायदा घेतेय. सो मी बदलली आहे, राईट?
हम्म.
येस, मी नोटीस केलं ना. हा, मग ते त्याला तो कोट घालायला लावला, मग रील केलं. म्हटलं हीच माझी व्हॅलेंटाईनची गिफ्ट.
दोनदा करायला लावलं.
हा, मग काय झालं, ते रील झाल्यावरती बघितलं तर चुकून योगेश काय ऑफिसमधनं दमून आला होता, त्यामुळे ते त्याचं एक बटन लावलेलं नव्हतं वरती जोधपूरचं बंदगळाचं. मग ते रील करताना लक्षात आलं रील झाल्यावर. मग म्हटलं योगेश परत घाल प्लीज.
चेंज केलेलं परत घालायला लावलं.
हा, चेंज केलेलं परत घातलं. तो म्हटलं नाही नाही, असं नको रील टाकू, चांगलं नाही दिसणार. मग परत केलं, पण बरं झालं, थोडीशी रिहर्सल झाली आमची, त्यामुळे ते नॅचरली चांगलं झालं. Please say hi to Shrivalli once.
हे बाई चाललंय.
असंच कोणतरी आहे, लक्ष नाही द्यायचं. त्यांना काढायचं कसं हाच प्रॉब्लेम आहे. अय, डेकॅथलॉन आलं की अरे आपण एरवी पुढून येतो तर खूप वेळ लागतो.
हा. हो.
हे शॉर्टकटने आम्ही आलेलो आहे डेकॅथलॉनला. मी डेकॅथलॉनवर पण एक व्हिडिओ केलेला आहे खरं तर. पुण्यात कुठे काय कुठे काय मध्ये बघाल तर आहे. हे बघा डेकॅथलॉनची हे दिसतीये निळी पाटीवरती, दिसली का तुम्हाला? सो आम्ही आता डेकॅथलॉनला आलेलो आहे. योगेशला पार्किंग करायला जावं लागेल. आम्ही ना पुढून इथून जाता येतं का रे योगेश?
नाही, पुढून आहे, पुढून आहे.
अरे ग, पुढून एंट्रन्स आहे, किती त्रास आहे.
हो.
सो मी उतरू का योगेश?
हम्म.
तू इथेच थांबतो का? मी 2 मिनिटात घेऊन येते.
हो चालेल.
हा, म्हणजे मग तू टर्न मारून तिकडे समोर थांब.
बेस्ट बेस्ट. नाही, इकडनंच जायचं आपल्याला सरळ.
हो का? मग तू साईडला किंवा इथे आतमध्ये नाही थांबू शकत?
हा, इथं समोर समोर तुमचं डावीकडे. हा.
बर मैत्रिणींनो, अरे थांब, अरे चुकून मी इथे हेच केलं, थांब. मैत्रिणींनो चला, मी डेकॅथलॉनला आलेली आहे आता, तर मी बंद करते. आणि आज रात्री पण मी येईन असं मला वाटत नाही. सध्या माझा दिवस खूप कंटाळवाणा आणि आळसात चाललेला आहे. आज दिवसभर मी पिझ्झा, बाय the way मी आज पिझ्झा केला आणि ती गोष्ट तुम्हाला सांगायची आहे खरं, की मी ChatGPTला काल विचारलं आणि आम्ही सोनल हॉलमधनं येत होतो तो तेव्हा, योगेश तुला कुठे बाहेर जाताना कुठून जायचंय?
तिकडनंच जायचं.
तिकडूनच, इकडून टर्न मारून जाऊ शकतो की आपण?
हम्म.
इकडून टर्न मारून, इकडे कमी आहे ना गर्दी.
हम्म. मग टर्न मारून थांबू का?
हा, तू टर्न मारून थांब तोपर्यंत.
नाही, पण इथं इथं समोर आहे पार्किंग, तर मी इथं करणार आहे मोटरसायकलच्या पुढं.
ते तू ठरव कुठे. हा, इथेच कर मग.
हम्म.
मग मी 2 मिनिटं बोलून जाते, है ना.
हो हो हो.
हा, तर योगेश आता बाहेरच थांबणार आहे आणि मी हे करणार आहे. स्वाती काय म्हणते, पाहिले मी, मला प्युमा वाटलं. म्हटलं पुमा आता जोधपुरी शिवायला लागली की काय? <laughs> नाही नाही नाही.
तर काल मी ChatGPTला काल रात्रीच विचारलं की मला पिझ्झा करायचा आहे, तर तू ऑथेंटिक इटालियन पिझ्झा सांग आणि मला फक्त कॅप्सिकम आणि अनियन घालून आणि करायचं आहे आणि घरचं सॉस करायचं आहे. तर त्यांनी मला असं सगळं इन्स्ट्रक्शन दिल्यावर इतकी सुंदर रेसिपी दिली ना. तर मग मी येतानाच ना आमच्या इथे एक ते फाईन फूड टाईप काहीतरी आहे जिथे फॉरेनचं मिळतं काय काय. थोडंसं पुढे घ्या ना दादा, थोडं थोडं पुढे. तो पुढे घेत नाहीये. हा, घेतलं. तर मी आता इथे योगेश पार्क करून थांबलाय, म्हणजे आमचा वेळ नाही जाणार, मी तशीच जाईन. तर कारण ना या हायवेला खूप गर्दी आहे आणि आम्ही आता युटर्न मारून जाऊ तर तिकडे फारशी गर्दी नाही, मग आमचा वेळ वाचेल. पण आता स्टोरी पूर्ण करते पिझ्झाची. तर मग मी बेझिल, बेझिल का बेसिल रे?
बेझल.
बेझिल, हां, जर्मन आणि याच्यात पण मला फरक पडतो. बेझिल, तर बेझिल घेतलं आणि ओलं हिरवं कोथिंबिरीसारखं, आणि काय घेतलं बरं बेझिल आणि हां ओरिगॅनो पण मी तसंच हिरवं पानांचं घेतलं आणि मस्त तिथेच टोमॅटो घेतले, तिथेच असं किसलेलं चीज तिकडेच घेतलं, पामेजान, पामेजान नाही काय कुठलं रे, कुठलं चीज घालतात पिझ्झा ते, मार्जोरीन, मार्जोरीन नाही, मोझरेला, मोझरेला चीज.
मला नाही माहिती. मोझरेला.
तर ते सगळं तिथे घेतलं. आज सकाळी मी अर्धा ते जे होतं ना, म्हणजे काय म्हणतात यीस्ट, ते इतकं चांगलं होतं की मस्त फुगलं ते पिझ्झाचं आणि छान पिझ्झा करून खाल्ला. इतका हादडला की आता मला भूकच नाहीये. इव्हन योगेशनी थोडंसं खाल्लंय तर तो म्हणतोय मला भूक नाहीये. तर असा मस्त पिझ्झा केलेला आहे ओव्हनमध्ये आणि I am very happy की मला जसा हवा होता घरी करायचा पिझ्झा, कारण मला एकदा करून बघायचा होता, कारण त्याच्यात 2 ट्रे आहेत पिझ्झासाठी आणि पिझ्झाचा एक मोड आहे की ज्याच्यामध्ये मी ते बटन लावून, तर माझी अशी आयडिया आहे की एकदा असं 2 ट्रे भरून पिझ्झा करायचा आणि लोकांना खाऊ घालायचा. ते करण्यासाठी आधी मला एक चांगली रेसिपी हवी होती. सगळ्या स्वयंपाकाचा मेन काय असतं माहिती आहे का, चांगला स्वयंपाक होण्यासाठी एक चांगली recipe, that is number 1. तर ती रेसिपी मला आज मिळाली पिझ्झासाठी. आधी मी करायचे पण त्याच्यापेक्षा ही जास्त चांगली आहे. दुसरं म्हणजे याच्यामध्ये ना मस्त ऑलिव्ह ऑइल घातलं, लसूण घातले, मग त्याच्यात थोडं चिरलेलं काय घातलं रे, बेझिल आणि चिरलेलं ओरिगॅनो घातलं आणि असं सगळं परतलं. मग त्यात टोमॅटो घातला, मीठ, साखर. इतकं मस्त वाटलं ना मला. केटलीमध्ये काय पिझ्झा मिळेल असा इथे करून खाल्ला आणि एक काल ऑलिव्ह ऑइलचा असा एक डब्बा आणला. तर हे सगळं तुम्हाला दाखवायला माझ्याकडे नाही वेळ. आणि काहीतरी सांगायचं होतं. हां, तर ते अमेरिकेत ना कधी कधी मला वाटतं की आपली लोकं जिथे ते जातील ना तर कधी कधी गडबड करतात काही काही लोकं, म्हणजे सगळे नाही. पण मला वाटतं दुसऱ्या देशात गेलं तर त्यांच्या संस्कृतीचा पण थोडासा तरी मान राखला पाहिजे. आपलंच आपण चालू ठेवतो की हां मी गाऊन घालून बाहेर फिरते ना म्हणून मी कॉटनचे म्हणजे, तर मी मग रस्त्यावर पण तसंच फिरेन तिकडे, किंवा माझ्या देशात मी 10 लोक एकत्र राहतो तर मी तिकडे मी गरीब आहे ना मग मी तिकडच्या देशात पण 10 लोक एकत्र, असं नाही केलं पाहिजे. थोडं तरी, थोडं तरी म्हणजे ठीक आहे.
काहीतरी थोडंसं तरी केलं पाहिजे. पण आता काय, हे बोलण्यात काही पॉईंट नाही आहे. एनिवे, मला कुंभमेळ्याला जावंसं तर खूप वाटतंय, पण अजून जोपर्यंत बोलवणं येत नाही जाऊ शकत नाही आपण, नाही का? म्हणजे आपला अंतर्मनाने पण असं हो हो म्हणलं पाहिजे की हो हो कुंभमेळ्याला जा जा जा. मला असं वाटतं जर कुंभमेळ्याचं आपल्याला घरी बसून आपण आधी करायचं ते केलं पाहिजे, मग कुंभमेळ्याला गेलं पाहिजे. पण कधी कधी फिअर ऑफ मिसिंग आउट असं वाटतं की 100-150 वर्षांनी येणारा कुंभमेळा जायचं का नाही वगैरे असं. तर एनिवे, जे जी जे मला असं वाटतं जेव्हा देव परमेश्वर आपल्याला बोलवतो तिकडे तेव्हाच आपल्याला जायला मिळतं. त्यामुळे मी वाट बघते की आपल्याला बोलवतोय का? बोलवलं तर जायचं, नाही बोलवलं तर नाही जायचं. चला, बाय बाय बाय. आज रात्री काय मी लाईव्ह येणार नाहीये, पण मी म्हटलं तुम्ही माझी वाट बघत बसाल म्हणून तुम्हाला मी आत्ताच काहीतरी सांगते. चला, बाय.